ज्या मार्गाने मागितलं पाहिजे तिथं कोर्टा जाण्यासाठी माझ्याकडे त्यांचा पत्र पाहिजे की यस किंवा नाही त्यांनी नाही दिलं तरी चालेल मुख्यमंत्री दादा तुमचा संबंध नाही आहे आलो की तुम्ही हे जे चालवलेलं उपोषण तर ते आता कृपा करून थांबवा आणि योग्य मार्गाने तुमचा न्याय मागताय मला आहे ना जर तुम्ही आज जरी मुख्यमंत्रीच्या सचिवालय जर पत्र आलं तर आम्ही नोकरी एक पत्र आलंय ना एकीक आयुक्त साहेब आयुक्तांचा मला शासनाचे प्रतिनिधी आहे ना वर्गाच्या मी शिक्षण विभागात काम म्हणजे वर्ग आयुक्त साहेब मी शिक्षण विभागात काम केलं आहे आयएस अधिकाऱ्यांचं पत्र आहे आयएस अधिकारी तो माझ्या नाही साहेब ते मुदत वाढू शकत नाही मी तुम्हाला ठामपणे सांगतोय मला

आणि विरुद्ध त्यांच्या विरुद्ध आणि आता नवीन याच्यामध्ये ते जे अपोजिट पार्टी चालून दिली त्यांच्यावर केलेला ते आज आपल्याकडे सर नाही सर माझी त्यांची भेट नाही येस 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 काय बघ काय रेकॉर्ड बनवतोय आमचं तुम्ही साहेब विनंती करायची आहे आणि त्यांच्या पत्राला पत्राला का मानू पहिली गोष्ट मला प्रशिक्षण सहा महिन्याचं दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी पाच महिने वाढवले अकरा महिने रेग्युलर झालं तीनशे चौतीस दिवस मी काम केलं मी शिक्षण विभागात काम केलं तुम्ही चुकीच्या माणसाला का घेऊन येत आहे मला जी मुलगी पसंत आहे ती मुलगीला का दाखवताय नग्न ज्याच्याशी करायचं त्याच्याशी त्याला भाषेत बोलावं तुम्ही असे आडवे तिरवे काने शब्द वापरू नका दादा मी तुम्हाला करू नका मी एकच विनंती आहे प्रशासनिक पद्धतीने तुमचं काय न्याय मागा साहेब मी मुख्यमंत्री महोदयांना काय मतलब नाही ना या गोष्टीचा याच्यावर आमच्यावर काही परिणाम होणार नाही या गोष्टी साहेब मला एकच म्हणायचंय मी सोळा दिवस झाले मी पहिल्यापासून म्हणतो मी शिक्षण विभागात काम केलं जिल्हा परिषद शाळेत बारावी आणि पदवीधर तरुणांना त्या ठिकाणी पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना नोकरी दिली आहे मी पदवीधर आहे माझं तीनशे चौतीस दिवस खाण केलेलं आहे मी जर कामगार कायद्यामध्ये बसतो एकोणीसशे सत्तेचाळीस मी कायद्याची कलमनुसार भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम चौदा समानतेचा हक्क कलम सोळा सार्वजनिक रोजगाराची समान संधी कलम एकोणावीस ए अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे कलम एकोणावीस बी शांततामय एकत्र येण्याचा मला अधिकार आहे कलम एकोणावीस जी व्यवसाय स्वातंत्र्य आहे एकतीस म्हणजे जीवन वैयक्तिक स्वातंत्र्य आहे एकवीस या म्हणतं शिक्षणाचा मला अधिकार आहे कलम तेवीस मध्ये मला बडजोबरी मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही एकोणचाळीस आणि एक्केचाळीस मंत्रा समान कामात समान वेतन दोन आम्हाला घटना टिकूनच आम्ही आलेलो आहे साहेब पर्यंत मला माझा प्रयत्न मला माझ्या बापाकडे जाणं माझा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडे जाणं माझा प्रयत्न तुम्ही करा तिथे प्रशासनाने उत्तर दिलेलं नाही तुम्हाला तहसील साहेबांना मी पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना सांगितलं बघा आमचा विषय मर्यादित आहे तुम्हाला हे उपोषण सोडा तुम्ही आणि योग्य पत्र येणार आहे ज्या दिवशी मला पत्र येईल त्या दिवशी टक्का सोडेल आणि मला जर कोण फोकस मारेल मी आणि माझा परिवार सामूहिक आम्ही आत्महत्या करू याला प्रशासन जबाबदार ठीक आहे नोंद घेतो आणि तुमच्या विरुद्ध मग वेगळी कायदेशीर करा तुम्ही करणार आता प्रशासनाकडून आम्ही यांना समजायला आलेलो आहे योग्य मार्ग हे काही मानत नाही मग कायदा भंग केला म्हणून पद्धत आहे का तुमची ही धमकी आहे का पोलीस अधिकारी धमकी द्यायला विनंती करतोय बाबीलाल देवरे एकदम तुम्ही चुकीचं एक बोलताय साहेब मी सोळा दिवसापासून इथं बसतोय काय आहे कसं आहे माहिती आम्हाला तुम्ही रितसर मार्गाने सरळ सोड नाही दिलं तरी चालेल पण मला मुख्यमंत्री सचिवालया दिला त्यांनी

तुम्ही म्हणजे बोलू नका मला जर तुम्ही कोणाचा इडा घेऊन आले असतील मग माझ्या जीवाला धोका मी तर काय बघा शिंदे हे काय लावलं

अरे दादा मी काय रोजगार पाहिजे मी शासनाचा विषय मांडणे द्यायला कोणीतरी बसलेत तुम्ही पत्र ऐकून घ्या तुम्ही ऐकूनच घ्यायला त्या गोष्टी पण मानायला तयार नाही तर पुढे आता तुम्ही मला उपोषण सोडा होता उपोषण नाही तो नंतरचा विषय महत्वाचा विषय हाच आहे की तुमच्या ज्या मागणी संबंधी बघा तुम्ही केलेल्या होत्या त्यांनी आता त्यांच्या विभागीय आयुक्त नाशिकचे साहेबांचं उत्तर आलं ते तुम्हाला आवडलं तुम्ही म्हटलं आधी की मुंबईचं उत्तर पाहिजे आता मुंबईच्या साहेबांचं उत्तरून गेलं आता तुम्ही म्हणता की सेम साहेबांचं उत्तर पाहिजे मला म्हणायचं काय ना मला त्यांनी प्रशिक्षण दिलं प्रशिक्षणामध्ये वाढ नको मला रोजगार पाहिजे मी प्रशिक्षणामध्ये वाढ मागत नाही मला रोजगार पाहिजे रोजगार साहेब हो मग ते तुम्ही जे डिपार्टमेंट तुमचं न्याय मागून घ्या ऐकता का तुम्ही एकता कोर्टात न्याय मागा दुसरा मुख्यमंत्री कार्यालयाची पत्रकार गेलाय ना माझं सोडा ना येईल ना काहीतरी उत्तर मिळाला त्या दिवशी झाला ठीक आहे नाही ऐकत तुम्ही साहेब उत्तर नाही बिलकुल नाही ऐकणार का आम्ही सांगतो नाही साहेब जर गुन्हा नफी केला ना अजून माझ्या गुणा दाखल करणार आहे तुम्ही मी मेलो शेवटची शेवटची सेफ ती राहील बघा तुमची शेवटची सेफ आमची ती राहील हा दाबडडप करतात माझ्यावर चला ये मी मानले तयार नाही तुम्ही मानत